तसं पाहायला गेलो ना तर प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी एक सणच असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात जर का एक नवीन सण आणि नवीन उत्साहाने केली ना तर तो दिवस खूपच आनंदात आणि मजेत जातो, असं मला तरी खूपच मनापासून वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर असो, श्रावण महिना सुरू झालेला आहे. आत्तापर्यंत सगळीकडे सगळ्या भागांमध्ये भरपूर असा पाऊस पडून गेलेला आहे. त्यामुळेच आहे ना वातावरणातील जो काही थंडावा आहे, परत व हिरवळ जी आहे तर ती वाढलेली आहे. श्रावण महिना म्हटला ना की एक वेगळाच उत्साह आणि आनंद प्रत्येक मराठी माणसांमध्ये असतो. त्यामुळेच का होईना आपण आज त्याच आनंदासाठी ना मस्त असे churma Ladu बनवतोय. फक्त गव्हाच्या पिठापासून आज आपण हे लाडू बनवणार आहोत. खूप जास्त तामझाम नाहीये, मेहनत नाहीये, अगदीच झटपट आणि फक्त दहा मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ इथे मी चाळून वगैरे घेतलं नाही, असंच घेतलेलं आहे. एकाच वाटीने सर्व साहित्य मोजा, म्हणजे साहित्यांचा परफेक्ट अंदाज तुम्हाला येऊन जाईल. ज्या वाटीने गहू पीठ मोजलं त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्या, म्हणजे त्याचं थोडंसं टेक्स्चर बारीक या स्वरूपात बनवून तयार होईल. घेतलेल्या या प्रमाणामध्ये बरोबर वीस लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत, मध्यम आकाराचे. खूप जास्त बारीकही लाडू बनवले नाहीत आणि खूप जास्त मोठेही लाडू बनवले नाहीत मी. मध्यम आकाराचे असे बरोबर इथे वीस लाडू बनवून तयार झाले. त्यामुळे तुम्हाला लाडू कितपत बनवायचे त्या अंदाजाने तुम्ही इथे पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, कारण कुठलाही गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये मीठ हे आलंच. मीठ घातल्यानंतर सर्वच जे काही हे रवा आणि पीठ आहे ना तर ते एकत्र मिसळून घेऊयात, म्हणजे मीठ सगळीकडे एकसारखं लागलं जाईल. रवा आणि पीठ चांगल्या प्रकारे मिसळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चार चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घालायचं आहे, किंवा मग तुम्ही इथे तेलाचं मोहनही घालू शकता. गरम असल्यामुळे अगदीच हातांना सहन होईल अशा पद्धतीने हे तूप सगळीकडे मिसळून घ्यायचं आहे. अगदी पिठाच्या कणाकणाला हे तूप लागलं गेलं पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे, कारण मग अशामुळेच आहे ना काय होणार आहे, आपल्या ह्या लाडवांना अगदी मस्त अशी चव येऊन जाणार आहे. हातांनी अगदी दाबून दाबून आपल्याला हे पीठ, तूप आणि जो काही रवा आहे ना तर तो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इतकं मिक्स करून घ्यायचं ना की अशा पद्धतीने या पिठाची मूठ वळली गेली पाहिजे, इतपत आपल्याला हे पीठ छान मिसळून घ्यायचं अगोदर. आता यामध्ये मी सुरुवातीला अर्धी वाटी दूध घालत आहे. रवा घातल्यामुळे दुधाचा अंदाज काही लगेचच येत नाही, त्यामुळेच आहे ना हळूहळू दूध या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि अगदी शक्य होईल तितका घट्टसर आपल्याला या पिठाचा इथे गोळा मळवून घ्यायचा आहे. कारण काय होतं ना की गव्हाच्या क्वालिटीवरती इथे दुधाचं प्रमाण ठरणार आहे. मला इथे सुरुवातीपासून दोन वाट्या दूध लागलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक वाटी काही मी दा-, दाखवत बसली नाही, कारण काय होतं ना की व्हिडिओ अगदी खूप मोठा होऊन जातो. म्हणूनच मी सांगते की तुम्हाला जितपत लागेल तितपत यामध्ये दूध घालायचं आहे. पाण्याचा जराही वापर करू नका, नाहीतर मग चव पूर्णपणे बिघडून जाईल.
आणि मग आपल्याला अगदी घट्टसर हा पीठ इथे भिजवून घ्यायचा आहे. अगदी या पद्धतीने दूध घातल्यामुळे लाडूला अगदी मस्त अशी चव येऊन जाते, त्यामुळेच आहे ना पाण्याचा जराही वापर करू नका. तुम्ही इथे पाहू शकताय खूपच शक्य होईल तितकं घट्ट आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ जरा वेळकरिता झाकून बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. रवा आणि पीठ अगदी चांगलं मुरलेलं आहे आणि पीठही छान भिजलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. पिठामधील काही पोर्शन घ्यायचा आहे आणि हातांवरती अगदी मौसूद या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं फाटल्यासारखंच हे पीठ तयार होतं, पण घाबरण्याची काहीच आवश्यकता नाहीये, कारण आपल्याला हा पदार्थ खमंग आणि खुसखुशीत असाच बनवायचा आहे. आता इथे मी अगदी दाखवते त्याच पद्धतीने कडा ज्या आहेत ना तर त्या आतल्या बाजूने वळवून घ्यायच्या आहेत. बाकीच्या उरलेल्या पिठावर थोड्या वेळकरिता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ हवेने सुकणार नाही. आता अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, मध्यम जाडीची अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. कडा जर का फाटल्या ना तरी काहीच हरकत नाहीये, आपल्याला हे सगळं जे आहे ना तर त्याचं पुढे मी सांगणारच आहे काय करायचंय. ज्या प्रकारे आपण शंकरपाळ्या करतो अगदी त्याच आकाराच्या इथे आपल्याला या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या आकारामध्ये झाल्या तरीही काहीच हरकत नाहीये. जराही कोरड्या पिठाचा वापर न करता आपण इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि मस्त अशी लाटली गेलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या सर्व शंकरपाळ्या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. गव्हाचं पीठ आणि रवा भाजत बसण्यापेक्षा ही अगदी सोपी पद्धत आहे churma Ladu बनवण्यासाठीची. लाडू अगदी झटपट आणि फटाफट बनवून तयार होतात, शिवाय भरपूर क्वांटिटीमध्येही बनतात. अगदी सेम पद्धतीने इथे मी सर्व शंकरपाळ्या लाटून घेते. शंकरपाळ्या लाटताना अगदी लहान मोठ्या आकारामध्ये झाल्या तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता इथे सर्वच माझ्या शंकरपाळ्या इथे लाटून तयार झालेल्या आहेत. आता पुढची तयारी करूयात. अजिबात एकमेकांना चिटकत वगैरे नाही, त्यामुळेच इथे मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचाही वापर तळण्यासाठी करू शकता. आता अगदी मध्यम गॅसच्या फ्लेमवरती आपल्याला या सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त गर्दी करायची नाही कढईमध्ये, नाहीतर मग तेलाचं तापमान कमी होऊ शकतं आणि त्यामुळे तेलही शोषून घेऊ शकतं. म्हणूनच सुरुवातीपासून गॅसची फ्लेम अगदी मध्यमच ठेवायची आहे, कमी करायची नाही किंवा वाढवायचीही नाही, नाहीतर मग आतपर्यंत ह्या शंकरपाळ्या शिजणार नाहीत किंवा व्यवस्थित अशा मस्त खुसखुशीत बनणार नाहीत. हलकासा फेस कमी झाल्यानंतर झाऱ्याने या शंकरपाळ्या उलटपलट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यांना एकसारखा रंगही येऊन जातो. कोणताही पदार्थ बनवण्यासाठी सर्वात पहिलं म्हणजे साहित्यांचं प्रमाण आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप आपण तो पदार्थ कसा बनवतोय हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आहे ना तळणीचं कामही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे मध्यम गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत होईस्तोपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
हलकासा गव्हाळ रंग आल्यानंतर लगेचच झाऱ्याच्या मदतीने या शंकरपाळ्या कढईच्या बाहेर काढून घेऊ शकता. खूप जास्त गडद रंगावर तळायच्या नाहीत, नाहीतर मग लाडूचं टेक्स्चर किंवा रंगही बदलून जातो. इतक्या खुसखुशीत आणि खमंग या शंकरपाळ्या देखील बनल्यात ना, लाडू बनण्या अगोदर असंच तुम्ही हे कुरकुरीत आणि खमंग शंकरपाळ्या खाऊन घेणार. मीही खाऊन पाहिल्यात बरं का, अगदीच खमंग आणि खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे. लाडू बनवण्यापेक्षा ना मला तर वाटतं हाच पदार्थ बनवून बरणीमध्ये भरून ठेवावा. असो, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे काही आपण शंकरपाळे तळून घेतलेले आहेत ना, तर ते या पद्धतीने तुकडे करून घालायचे, म्हणजे ते एकसारखे दळले जातील. आता इथे मी सुरुवातीला आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतले ना त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला साधाच गूळ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. जो अगदी मऊ ठिसूळ गूळ असतो ना तर तोच वापरायचा आहे. दोन वाटी आपण गहू पीठ घेतलं होतं आणि दोन वाटी रवा घेतला होता, तर त्यासाठी बरोबर इथे दोन वाट्या मी गूळ घेतलेला आहे. तरीही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन वाटी गुळामध्ये अगदी भरपूर हे लाडू गोड होतात, त्यामुळे गुळाचं प्रमाण तुम्ही लक्षात घ्या तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये मध्ये मध्ये गुळही घालायचा, म्हणजे हे टेक्स्चर किंवा सगळं पीठ जे आहे ना ते एकसारखं मिळून येतं. मोठ्या भांड्यामध्ये काही बारीक झालं नाही बरं का, त्यामुळे ना इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते नुसतंच गोल गोल फिरत होतं, तर त्यापेक्षाही ना छोट्या भांड्यामध्ये अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. टेक्स्चर तुम्ही पाहू शकताय. आता इथे आपल्याला खसखसही लागणार आहे दोन चमचे, तर खसखस अगदी हलकीशी कमी गॅसवर आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे लाडूला लावण्यासाठी आपल्याला ही चांगली खसखस अशी भाजून घ्यायची आहे. कारण पावसाळा असल्यामुळे ना लाडवांना मॉइश्चर पटकन पकडून ते खसखसचा खवट वास देखील लागू शकतो, म्हणून खसखस शक्यतो भाजून घ्या. ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी ओलावा असतो वातावरणामध्ये आणि त्यामुळे ड्रायफ्रूटसुद्धा खराब होऊ शकतात, म्हणूनच आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत अगदी तुपावरती. दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेचच हे ड्रायफ्रूट्स भाजले देखील जातात. चला तर लगेचच सर्व मिश्रणामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये मनुके देखील घालू शकता किंवा इतरही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. सर्व हे मिसळून घेऊयात अगदी व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे लाडूला खूप छान फ्लेवर येऊन जातो. आता पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे, मिसळून घ्यायचे. हातांनी चांगल्या प्रकारे सर्वच वेलची पावडर मिक्स करून घेऊयात मस्तपैकी. लाडूसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदीच पटापट आपल्याला लाडू इथे वळवून घ्यायचे आहेत. खूप जास्त तूपही लागत नाही किंवा आपण इथे कोणत्याही प्रकारचा पाकही तयार केला नाही. तुम्ही तर पाहिलं, अगदीच फटाफट गोल गरगरीत मस्त असे लाडू इथे बनवून तयार होतात. एका नवीन आणि खास पद्धतीने इथे आपण churma Ladu आजचे बनवलेले आहेत. भाजून घेतलेल्या खसखसमध्ये लाडू हा अशा प्रकारे घोळवून घ्यायचा आहे. खसखस लावणे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर का नसेल तर नाही लावली तरी पण चालेल, पण असेल तर टेक्स्चर खूप छान येतं आणि चवही अप्रतिम.
अशाच प्रकारे सर्वच लाडू इथे मी अगदी पटापट वळवून घेते. श्रावण महिना म्हटला ना की उपवास हे आलेच, त्याचबरोबर गोडधोड खाणंही आलंच, कारण सर्वच सणांची सुरुवात आपण एका गोड पदार्थापासून करत असतो. म्हणूनच या पद्धतीचे churma Ladu अगदी सोपे आहेत आणि झटपट होणारे आहेत. त्यामुळे तुम्हीही असे हे लाडू नक्की बनवा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. कशी वाटली मग फ्रेंड्स रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्रावण महिन्याच्या आणि त्याचबरोबर सुरू होणाऱ्या नवीन सणांच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.